ओ मॅडम, मी लय अडचणीत आहे हो आणि मला पैशाची लय गरज आहे. मला हे मोबाईल विकायचा आहे.
किती रुपयाचा मोबाईल आहे?
20,000 रुपयाचा मोबाईल आहे, फक्त 5,000ला विकणार आहे.
अगो बाई, 20,000चा मोबाईल फक्त 5,000 रुपयाला देते म्हटली. माझी तर लॉटरीच लागली. फक्त 3,000 रुपये देणार.
मॅडम, 4,000 तरी द्या की.
नाही नाही, मी फक्त 3,000 रुपये देणार. द्यायचं असेल तर द्या, नाही तर राहू द्या.
बरं ठीक आहे मॅडम, काय हरकत नाही, द्या.
चाल पटकन पुढे चाल म्हणलो का नाही तुला? कोणाला विकली चोरीचा फोन सांग मला आधी, सांग पटकन.
हिला विकली होती.
ओ मॅडम, उठा उठा, चला तुम्ही पोलीस स्टेशनला, तुम्हाला 3 वर्षाची शिक्षा होणार. तुम्ही चोरीचा फोन घेतलाय, चला तुम्ही, चला लवकर पोलीस स्टेशनला.
नाही साहेब, मला माहिती नव्हतं मोबाईल चोरीचा आहे म्हणून. ऐका ना, 5-10 हजार रुपये घेऊन इथंच मिटवा ना साहेब.